गावरान चवीची झणझणीत पावटा वांग्याची रस्सा भाजी रेसिपी पाहणार आहोत. कुठलंही वाटण न करता आज आपण पावटा वांग्याची रस्सा भाजी रेसिपी पाहणार आहोत. तर इथे 2 वांगी घेतलेली आहे आणि पावट्याच्या 250 ग्रॅम शेंगा घेतल्या होत्या मी, 250 ग्रॅम, आणि त्या आणल्या, सोलल्यानंतर त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत पावट्याचे. छान हिरवेगार पावटे आहेत, कोवळेच. आता वांग्याचा देठाचा भाग काढून टाकला आणि काटे पण काढून टाकले आणि अशा मोठ्या मोठ्या 4 फोडी करून घेतलेल्या आहेत एका वांग्याच्या. तर हे पहा, अशा पद्धतीने मी 4 फोडी करून घेतल्यात, म्हणजे 2 वांग्याच्या 8 फोडी करून घेणार आहे. आणि लगेचच वांगं पाण्यात ठेवायचे, कारण वांगं काळं पडू शकतं म्हणून चिरल्यानंतर. आणि ज्यावेळेस आपण भाजी करायला घेतो त्याच वेळेस वांगं चिरायला घ्यायचं, म्हणजे वांगं काळं पडत नाही आणि पाण्यात ठेवायचं. आता गॅसवर आहे ना मी तवा ठेवला आहे, तव्यामध्ये 1 चमचा तेल टाकले. आता आपल्याला पावटा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पावटा जर भाजून घेतला ना तर भाजीची चव खूप अप्रतिम येते आणि पावट्याचा हलकासा उग्रपणा पण कमी होतो आणि भाजी खूप छान होते चवीला. तर साधारण आहे ना हलकेसे डाग येत तोपर्यंत आपल्याला पावटा आहे ना असा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. तेल कमी टाकायचं आहे, एकदम लहान चमचा छोटा मी टाकला होता तेल. आणि आता हे ना 1 ते 2 मिनटं चांगलं डाग येत तोपर्यंत याला भाजून घेतलं आणि नंतर हे ना असं ग्लासाने मी रेंगसून घेत आहे. याच्यामुळे पण खूप छान आपली भाजीची चव येते आणि गावरान पद्धतीने बनवतोय त्यामुळे हे असं करून घ्यायचं, म्हणजे छान भाजी होते आपली पावट्याची. तर हे पहा, ग्लासने किंवा तांब्याने असं रेंगसून घ्यायचे पावटे, अर्धवट फोडून घ्यायचे. आता हे सर्व मी करून घेतलेलं आहे आणि आता काढून घेतलेलं आहे. आता पावटा एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता गॅसवर आहे ना इथे मी मातीचं भांडं घेतले, तुम्ही कढईत करणार असाल तर कढई घ्या. तर त्याच्यामध्ये आता 3 ते 3.5 पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. तर गावरान पद्धतीची करते म्हणून मी आज मातीच्या भांड्यात करते. आता थोडासा कढीपत्ता पण टाकलेला आहे आणि एक पिकलेलं टोमॅटो बारीक चिरून घेतलेलं ते टाकले. छान पिकलेलं लाल टोमॅटो घेतलेला आहे आणि आता टोमॅटो मऊ होत तोपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ व्हावं म्हणून मी एकदम चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. तर हे पहा, असं आहे ना चांगलं टोमॅटो मऊ करून घ्यायचं. आता आलं लसूण आहे ना मी ठेचून घेतलेलं आहे. तर मी ठेचून घेतलेलं आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलं होतं ते टाकले. आता आलं लसूणसुद्धा चांगलं परतून झालं आहे. चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये, त्याचा कच्चा वास जात तोपर्यंत. टोमॅटो चांगला मऊ होत तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान भाजीला चव येते. तर टोमॅटो चांगला आता मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर पोहे खायच्या चमच्याने इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हे पहा, या मोठ्या पोहे खायच्या चमच्याने ना 1.5 चमचा घेतलेला आहे. हा विकतचा अंबारीचा कांदा लसूण मसाला आहे. तर 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट, हे सुद्धा विकतचंच तिखट आहे. तर आता मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचे, करपू द्यायचे नाही मसाले, चांगलं मिक्स करून घ्यायचे. आणि आता लगेचच आता याच्यामध्ये ना वांग्याच्या फोडी टाकायच्या आहेत.
वांग्याच्या फोडी चांगल्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या साधारण 1 मिनिटभर. आता याच्यामध्ये हळद टाकायची विसरले मी, थोडीशी हळद पण टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये वांग्याच्या फोडी चांगल्या मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण जो भाजून घेतलेला पावटा आहे तो टाकायचा आहे आणि पावटासुद्धा मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा, चांगला परतून घ्यायचा मिनिटभर. बनवायला अगदी सोपी असणारी झटपट बनणारी ही पावटा वांग्याची भाजी आहे आणि चवीला खूप अप्रतिम लागते. तर आता हे व्यवस्थित मसाल्यात मिनिटभर परतून झालेलं आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर आपल्याला कितपत रस्सा पाहिजे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. जर आपल्याला सुकी भाजी पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं आणि रस्सा भाजी पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवायचं. तर आता आपण इथे मी रस्सा भाजी करते आहे त्यामुळे इथे मी 1.5 ते 1.75 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. कितपत रस्सा पाहिजे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो आपण. तर आता चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आहे ना याला उकळी आणायची आहे आपल्याला, पण त्याआधी इथे ना मी याच्यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट ला घट्टपणा येण्यासाठी आणि भाजीचा रस्सा मिळून येण्यासाठी. तर आपण इथे कुठलंही वाटण नाही केलेलं, तर शेंगदाण्याचा कूट तर आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात असतो, तर तो कूट वापरूनच आपण इथे भाजी बनवणार आहोत, कुठलंही वाटण न करता. तर आता आहे ना याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण कूट टाकायचं आहे, कितपत घट्ट कितपत पातळ आपल्याला रस्सा पाहिजे. तर साधारण 5 ते 6 चमचे मी याच्यामध्ये कूट टाकणार आहे, त्यामुळे खूप छान भाजीला छान दाटसरपणा येतो. तर टोटल मी 6 चमचे इथे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, यामुळे छान दाटसर रस्सा आपला भाजीचा तयार होणार आहे. आता कूट टाकल्यानंतर मिक्स केले, वरनं कोथिंबीर टाकलेली आहे. आता कोथिंबीर टाकलेली आहे वरनं आणि ना चवीनुसार मीठ टाकायचे. आपण टोमॅटो परतत असताना चिमूटभर मीठ टाकलं होतं, आता वरनं जेवढं लागतंय भाजीला तेवढं मी टाकलेलं आहे मीठ. आता मिक्स करायचं मीठ टाकल्यानंतर आणि छान भाजी आपली 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायची आहे. आपण पावटा परतून घेतला, भाजून घेतला होता तेलामध्ये, त्यामुळे भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आता भाजीला उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. असं अर्धवट झाकून भाजी शिजवून घ्यायची आहे, झाकण पूर्ण झाकून ठेवायचं नाही. अर्धवट झाकल्यामुळे त्याची तर्री छान राहते टिकून, जर पूर्ण झाकलं तर तर्री पूर्ण निघून जाते भाजीवरची, तर त्यामुळे झाकण पूर्ण लावायचं नाही, अर्धवट झाकण ठेवून छान भाजी शिजवून घ्यायची 15 ते 20 मिनटं. तर मी अर्धवट झाकण ठेवून मी ही भाजी 15 ते 20 मिनटं शिजवून घेतलेली आहे. छान आपला दाटसर रस्सा झालेला आहे भाजीचा. तर खूप छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपण फक्त याच्यामध्ये दाण्याचा कूट वापरला आहे तरी खूप छान रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि चवीला तर खूप छान आहे. म्हणजे ना वाटण करून सुद्धा एवढी भाजी भारी होत नाही, एवढी साध्या पद्धतीने केली ना पावटा वांग्याची भाजी तयार होती. तर आता आहे ना आपली भाजी तयार झालेली आहे. आपल्याला की अजून जर घट्ट पाहिजे असेल तर अजून आटून घेऊ शकतो आपण. आता मी गॅस बंद केला आहे. या मातीच्या भांड्याचं एक वैशिष्ट्य आहे की जरी गॅस बंद केला किंवा चुलीवरनं जरी काढून ठेवलं ना मातीचं भाजीचं भांडं तरी याची आहे ना उकळ्या चालू आहे, तुम्ही पाहू शकता. मी गॅस बंद केला आहे तरी याच्यामध्ये ना भाजीमध्ये उकळी येत आहे, म्हणजे हे भांडं गरम राहतं आणि त्यामुळे ना मातीच्या भांड्यात आहे ना 90% भाजी शिजवायची आणि उतरून ठेवल्यानंतर झाकण ठेवलं ना तर उरलेले 10% आपोआप शिजते त्याच्यामध्ये, कारण ते भांडं गरम राहतं. मस्त गावरान पद्धतीची झणझणीत अशी पावटा वांग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. चवीला खूप अप्रतिम लागणारी आहे आणि बनवायला एकदम सोपी आहे, तर खूप छान लागते. तुम्ही करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.